नमस्कार. पितांबरी म्हटलं की आपल्याला बऱ्याचदा पितांबरी शायनिंग पावडर फक्त आठवते. मात्र तुम्हाला जर मी एक गोष्ट सांगितली की पितांबरी वेगवेगळ्या आकारामध्ये, वेगवेगळ्या प्रकारामध्ये तब्बल 85पेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्या ग्राहकांसाठी घेऊन येते. तुम्हाला देखील आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. तुमच्या दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जवळपास अनेक वस्तू पितांबरी ही आपल्या ग्राहकांसाठी घेऊन येत असते. ग्राहकांसाठी पितांबरीने उपलब्ध करून दिल्या आहेत. मग साहजिकच तुम्हाला प्रश्न हा पडेल की मग या सगळ्या वस्तू आपल्याला नेमक्या कुठे खरेदी करता येतील? तर पितांबरीने ठाणे शहरातील गोखले रस्त्यावरती पितांबरीचं ऑफिस जिथे आहे त्याच्या बरोबर खालती पितांबरीची ही शॉपी आहे. या ठिकाणी तुम्हाला लागणाऱ्या दैनंदिन वस्तू तुम्हाला बघायला मिळतात, खरेदी करायला मिळतात आणि या ठिकाणी चक्क 10% डिस्काउंट देखील असतो. आणि रविवारी जर तुम्ही या वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला चक्क महाबचत ऑफरद्वारे 25% डिस्काउंट या ठिकाणी दिला जातो. आपण एक झलक बघूया पितांबरी शॉपीची, ठाणे शहरातील पितांबरी शॉपीची. मंडळी, पितांबरी ही घराघरामध्ये आणि अगदी मनामनामध्ये जाऊन बसलेली एक अशी शायनिंग पावडर आहे की जिच्यामुळे पितांबरीने अनेक महिलांचे जे कष्ट होते हे कमी केले. मात्र त्यानंतरही पितांबरी सातत्याने विस्तारत राहिली आणि त्यातूनच जवळपास विविध दिवसभर लागणारे विविध उत्पादनं पितांबरीने बाजारामध्ये आणले आणि हे सगळे उत्पादनं आत्ता आपण ज्या शॉपीची झलक बघितली त्या ठिकाणी बघायला मिळते. पितांबरी मुख्यतः होम केअर, हेल्थ केअर आणि पूजा किट या तीन क्षेत्रांमध्ये काम करत असते आणि या तीन क्षेत्रातली एकाहून एक दर्जेदार उत्पादनं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तर मग आपण आत्ता जे बघितलेलं आहे तिथे या पितांबरी शॉपीमध्ये एक्झॅक्टली तुम्हाला काय काय मिळेल? तर या ठिकाणी तुम्हाला पितांबरी शायनिंग पावडर तर मिळेलच मिळेल, परंतु त्या व्यतिरिक्त पितांबरीची 85 प्रोडक्ट या ठिकाणी तुम्हाला मिळतील. हे सगळी प्रोडक्ट एका छताखाली ग्राहकांना मिळावी नेमकं ह्या दृष्टिकोनातून पितांबरीने आपलं ही शॉपी सुरू केली. ठाणे शहरातील गोखले रस्त्यावरती ही शॉपी आहे. पितांबरीचं ऑफिस जिथे आहे एक्झॅक्टली त्या ऑफिसच्या खालतीच पितांबरी शॉपी आहे. या ठिकाणी तुम्हाला पितांबरी शायनिंग पावडर तर मिळेलच मिळेल. या व्यतिरिक्त सध्या पितांबरीचं जे अतिशय लोकप्रिय झालेलं उत्पादन आहे ते म्हणजे पितांबरीची जॅगरी पावडर या ठिकाणी तुम्हाला खरेदी करायला मिळेल. त्याचप्रमाणे पितांबरी आता बेकरी प्रॉडक्ट्समध्ये देखील आलेली आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारची खारी पितांबरीने आपल्या कस्टमर्ससाठी उपलब्ध करून दिलेली आहे. अतिशय उत्तम प्रकारचे टोस्ट, ज्याला इंग्लिशमध्ये रस्क म्हणतात, ते देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त पितांबरीने आता लोणची देखील बाजारात आणली आहे आणि लाईम सॉस तर तुम्हाला आवडायला लागलेलाच आहे. त्यामुळे ही सगळी उत्पादनं पितांबरी शॉपीमध्ये तुम्हाला खरेदी करता येतील अशी माहिती पितांबरीचे श्री परीक्षित प्रभुदेसाई यांनी दिली. पितांबरी ज्या पद्धतीने तुम्हाला दैनंदिन वापराच्या गोष्टींसाठी लागणारे प्रॉडक्ट घेऊन येते, त्याच पद्धतीने तुमच्या आरोग्याची काळजी घेणारे अनेक उत्पादनं पितांबरीने बाजारात आणले आहे आणि ते त्यांच्या हेल्थ केअर डिव्हिजनच्या माध्यमातून आणलेलं आहे. याच ठिकाणी या शॉपीमध्ये तुम्हाला त्यांच्या हेल्थ केअर डिव्हिजनची अनेक प्रोडक्ट बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील. त्यामध्ये गोमूत्र कॅप्सूल देखील तुम्हाला खरेदी करायला मिळणार आहे असं श्री परीक्षित प्रभुदेसाई सांगतात.
नमस्कार, मी परीक्षित प्रभुदेसाई, पितांबरी शॉपी स्टोअरमध्ये तुमचं स्वागत आहे. पितांबरी शॉपी ही गोखले रोड ठाणे इकडे ही शॉपी आहे आमची आणि ह्या शॉपीमध्ये तुम्हाला पितांबरीची सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील. पितांबरीची 85हून अधिक वेगवेगळी प्रोडक्ट्स आहेत आणि वेगवेगळ्या सेगमेंट्समध्ये ही सगळी प्रोडक्ट्स आहेत. याचा फायदा असा आहे की ग्राहकाला सगळी जेवढी पण आमची प्रोडक्ट्स आहेत ती सगळी अंडर वन रूफ त्यांना मिळतील. बरेच लोकांना माहिती आहे की पितांबरी म्हणजे होम केअरची प्रोडक्ट्स, म्हणजे पितांबरी शायनिंग पावडर असेल किंवा दीपशक्ती दिव्याचं तेल असेल किंवा देवभक्ती अगरबत्ती असेल. पण पितांबरी म्हणजे एवढंच नाही, आता आमची फूडची पण खूप मोठी रेंज आलेली आहे. जसं की पितांबरी जॅगरी पावडर आहे, त्याचबरोबर आम्ही बेकरीच्या रेंजमध्ये आलेलो आहोत. खारी आहे, टोस्ट आहेत, रस्क आहेत विविध प्रकारचे. त्याच्याचबरोबर आता आमची सूपची आमची रेंज येते, पिकल्सची रेंज आहे. पितांबरी लाईम सॉस ऑलरेडी पॉप्युलर आहेच, त्याच्याबरोबर कॅरेट गार्लिक पिकल असेल किंवा स्पायसी लाईम पिकल असेल, असे विविध फूडचे प्रोडक्ट्स देखील आमच्या शॉपिंगमध्ये तुम्हाला इकडे मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला हेल्थकेअरचे सुद्धा प्रोडक्ट मिळतील. भारतात पहिल्यांदाच आम्ही गोमूत्राची कॅप्सूल बनवलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे की गोमूत्र पिणं हे खूपच एक प्रॉब्लेमॅटिक गोष्ट असते, पण कॅप्सूल हे पण एकदम इझिली आपण घेऊ शकतो आणि त्याचा कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होतो.
मंडळी, गणेशोत्सवासाठी देखील पितांबरीने गणेश पूजा किट बाजारामध्ये आणलं आहे. आणि हे पितांबरी शॉपीमध्ये तुम्हाला खरेदी करायला मिळणार आहे.
अगदी 1.5 दिवसाच्या गणपतीला लागणारं किट, त्याच पद्धतीने 10 दिवसाच्या गणेशोत्सवासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या या गणेश पूजा किटमध्ये उपलब्ध आहेत. निश्चितपणे याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. ज्यांनी घरामध्ये गणपती बसवले आहेत अशांना गिफ्ट देण्यासाठी देखील बऱ्याचदा आपण फक्त मोदक वगैरे देत असतो, त्यापेक्षा अशा प्रकारचं गिफ्ट जर आपण गणेश पूजा किट जर दिलं तर त्याचा निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकणार आहे. तर ह्या सगळ्या गणेश किटला देखील खूप चांगली मागणी असल्याचं श्री परीक्षित सर सांगतात.
आता गणपतीची रेलचेल सगळीकडे चालू झालेली आहे आणि गणपती आपला आवडता सण देखील सगळ्यांचा आहे. तर पितांबरीने गणपतीसाठी सुद्धा आता म्हणजे गणेशोत्सवासाठी सुद्धा आपली जी काही प्रोडक्ट्स आहेत तर त्याची वेगळी लाईन आपण चालू केली. स्पेशली आपण आता गणपतीचे गणेश उपासनाचे आपण काही किट्स काढलेत की 1.5 दिवसाची पूजा ते 10 दिवसाच्या पूजेपर्यंत असे तुम्ही विविध किट वापरू शकता. ह्याच्यात तुम्हाला जे काय गणपतीच्या आरतीसाठी किंवा पूजेसाठी लागतं ते त्या सर्व गोष्टी आम्ही त्याच्यात इन्क्लूड केलेल्या आहेत. म्हणजे अगदी आरती संग्रह, जानवी जोड, कापसाचं वस्त्र, त्याच्यानंतर गुलाल किंवा ज्या काही गोष्टी लागतात तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला या गणपतीच्या जे किट्स आहेत ह्याच्यात तुम्हाला मिळतील. त्याच प्रकारे पितांबरीची काही प्रोडक्ट्स आहेत जी गणपतीला सुद्धा म्हणजे गणेश आरतीला सुद्धा चालू शकतात. जसं की आपलं कापूर आहे, त्याचबरोबर आपली अष्टगंध पावडर आहे, त्यानंतर आपली गणेश उपासना अगरबत्ती आहे. ह्या गणेश उपासना अगरबत्तीचं वैशिष्ट्य असं आहे की गणपतीला ज्या गोष्टी आवडतात त्या सगळ्या आपण त्याच्यात त्याचा समाविष्ट केलेला आहे. म्हणजे आपण त्याच्यामध्ये जास्वंदाची पावडर घातलेली आहे, त्याला लाल रंग आपण त्या काडीला दिलेला आहे. त्याच्यानंतर घी दिया, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याला वात वळत बसायला लागते, तर आता ह्याचा ॲडव्हान्टेज असा आहे की वात वळण्याची गरज नाही आणि वात पडण्याची भीती देखील तुम्हाला नाही. असा घी दिया खूपच उपयुक्त आहे. त्या अगरबत्ती जशा आम्ही बनवतो त्याचबरोबर आम्ही पंचारती धूप सुद्धा आम्ही काढतो, बनवतो. त्याच्यामध्ये आम्ही लोबान असेल किंवा कॅम्फर असेल अशा विविध प्रकारचे धूप आपण बनवतो. आणि आपल्याला आपलं दीपशक्ती दिव्याचं तेल हे माहितीच आहे, दिवा आपल्याला लावायला लागतो गणपतीत. तर अशा प्रकारची विविध प्रोडक्ट्स आपण ह्याच्यात केलेली आहेत. आणि ही जी सगळी प्रोडक्ट्स आहेत ही आपण छोट्या ना मोठ्या प्रमाणात आपण या पूजा किटमध्ये देखील आपण ती घातलेली आहेत. म्हणजे पूजेच्या सामानाबरोबर तुम्हाला पितांबरी शायनिंग पावडर असेल, दीपशक्ती असेल किंवा कापूर असेल, अष्टगंध असेल, ह्याची तुम्हाला छोटी छोटी जी काय गरजेप्रमाणे जी प्रोडक्ट्स असतील तुम्हाला ह्या सगळ्या किट्समध्ये देखील तुम्हाला मिळणार आहेत. तर मला असं वाटतं की जी ही किट बनवलेली आहे तर हे आपल्याला खूप सोपं व्हावं आणि आपल्याला वस्तू शोधायला नाही लागाव्या ह्याच्यासाठी आपण एक किट बनवलेलं. तर मी अशी विनंती करतो की या किटचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर मित्रांनो, ठाणे शहरातील गोखले रस्त्यावर ज्या ठिकाणी पितांबरीचं हे ऑफिस आहे तिथेच बरोबर खालती ही पितांबरी शॉपी आहे. तुम्ही तिथे जाऊन या सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकता. पितांबरीची सगळीच्या सगळी उत्पादनं एका ठिकाणी एका छताखाली तुम्हाला या ठिकाणी घ्यायला मिळतील. निश्चितपणे भेट द्या. आणि हो, या ठिकाणी तुम्ही गेलात तर तुम्हाला सगळ्या उत्पादनांवर पासून 50% पर्यंतची तुम्हाला सूट तर मिळतेच, शिवाय रविवारी महाबचत ऑफर असते. कुठल्याही रविवारी तुम्ही पितांबरी शॉपीमध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला 25% घसघशीत बचत करून दिली जाते, तुम्हाला डिस्काउंट दिला जातो. तर मग विचार कसला करताय? तुमच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्या कुठल्या वस्तू लागतात याची एक लिस्ट तयार करा. ती लिस्ट घेऊन तुम्ही पितांबरीच्या शॉपीमध्ये जा आणि तिथे तुम्हाला या सगळ्या वस्तू एका ठिकाणी बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील. या सगळ्या वस्तू प्रचंड रिसर्च करून बाजारात आणलेल्या असतात. दर्जा मेंटेन करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले असतात. सो निश्चितपणे भेट द्या आपल्या ठाण्याच्या पितांबरी शॉपीला. धन्यवाद.